माझा माझ्यासाठी काय आहे म्हणण्यापेक्षा माझा हा महाराष्ट्रासाठी काय आहे ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. की लोकांना असं वाटतं की मी इथे बातमी पाहिल्यानंतर ही एक खात्रीलायक बातमी मला समजते. काही वेळेला इकडे तिकडे उलट्या सुलट्या गोष्टी होतात, तर काय प्रत्येक चॅनलला होतात, प्रत्येक ठिकाणी होतात, पण ती विश्वासार्हता मला असं वाटतं की खूप मोठी आहे, महत्त्वाची आहे आणि ती एक जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी चॅनल म्हणून खूप चांगल्या रीतीने पार पाडतायत. स्टार गेला आणि एबीपी आला तरी चॅनल हा शेवटी माझा आहे ही आपुलकीची भावना त्याच्या चॅनलमध्ये असल्यामुळे त्याला नावाने काही फरक पडला नाही. खऱ्या बातम्या देण्याचं देण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणावरती आहे, ही एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे. उत्तरोत्तर मला असं वाटतं चॅनलची प्रगती होत राहीलच, याच्यामध्ये काही शंका करण्याचं काही शंका असण्याचं काही कारण नाही आणि ते होत राहो. आम्हाला कमीत कमी त्रास तुम्ही देऊ <laughs> अशी तुमच्याकडे एक अपेक्षा बाळगतो.